आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
नमस्कार, मी शेफ प्रीतम तुमचं सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या कार्यक्रमात म्हणजेच रुचिरामध्ये. आणि खूप दिवसानंतर आपण भेटतो आहोत आणि त्यामुळेच आज आपल्याकडे दोन नवीन अशा युनिक रेसिपीज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. आपली पहिली रेसिपी आहे ती आहे आलू धनिया कोरमा आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. कोथिंबीर, बटाटा, बारीक कापलेला कांदा, हिरवी मिरची, तेल, पनीर, फ्रेश क्रीम, दही, मीठ, हळद, आले, आलं लसूण पेस्ट, जिरे पावडर, धणे पावडर, लाल मिरची पावडर, चाट मसाला, गरम मसाला पावडर, जिरे, मनुका, काजू, लवंग, तूप, लिंबू. आता माझ्याकडे या ठिकाणी हे बटाटे आहेत जे मी आधीच पील करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे कोर करून घेतलेले आहे जेणेकरून आपल्याला आतमध्ये स्टफिंग भरण्यासाठी, ठीक आहे. तर असे माझ्याकडे साधारण एक 3 बटाटे मी पील केलेले आहेत. आपण या बटाट्यांना थोडंसं अजून एक शेप देऊया. आणि जसं आपण नेहमी म्हणतो की बटाट्याबरोबर जेव्हा आपण काम करतो तो बटाटे नेहमी हे पाण्यामध्येच ठेवायचे, नाहीतर त्याचा रंग बदलायला सुरुवात होते. तर हे असं बघतो आहोत आपण की हे अगदी व्यवस्थित शेप आलेला आहे. तसेच हे उरलेले 2 बटाटे, हे जे पील करून ठेवलेले एक्स्ट्रा बटाटे आहेत याचा देखील आपण वापर करणार आहोत. म्हणजे इकडे कोणतीच गोष्ट आपण याच्यामध्ये जी आहे ती वाया नाही घालणार आहोत. साधारण आलू धनिया कोरमा ही एकदम युनिक अशी रेसिपी आहे. आणि जसं मी म्हटलो की कोथिंबीर, ॲक्च्युली कोथिंबीर या ठिकाणी ॲज अ हिरो म्हणून काम करणार आहे. आपण जनरली कोथिंबीरीचा वापर फक्त आणि फक्त गार्निशिंगसाठी करतो किंवा जास्त करून चटणी बनवण्यासाठी करतो, पण कोथिंबीरीची ग्रेव्ही ही या ठिकाणी मेन असणार आहे. आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि बटाटे याचा आपण एक छान असा वापर करणार आहोत. तर तुम्ही बघत असाल की हे बटाटे व्यवस्थित झालेले आहेत. आपण आता याला डीप फ्राय करून घेणार आहोत. तर मी इथे ऑलरेडीच तेल जे आहे ते तापत ठेवलेलं आहे. आणि जसं मी म्हटलो की बटाट्यांना एकदम मंद आचेवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. फक्त गोल्डन ब्राऊन त्याचा कलर आला पाहिजे. जास्त जर ते ब्राऊन झाले तर त्याचा कलर म्हणजे ते दिसायला नीट दिसणार नाहीत.
टिश्यू पेपरने थोडंसं आपण त्याला बटाट्यांना हलकंसं वाईप करून घेऊ आणि हे बटाटे आपण आता फ्राय करण्यासाठी टाकतो आहोत. हे बटाटे अगदी मंद आचेवरती आपल्याला छान असे गोल्डन ब्राऊन करायचे आहेत. जसं तुम्ही बघत असाल की आता बटाटे जे आहेत ते छानपैकी मंद आचेवरती आपण डीप फ्राय करत आहोत. तर ते होत असताना आपण त्याची दुसरी तयारी म्हणजे जी ग्रेव्ही आहे कोथिंबीरची त्याची तयारी आपण करून घेऊया. तर त्यासाठी माझ्याकडे हा मिक्सरच्या जारमध्ये मी आपला जो हिरो आहे आजचा कोथिंबीर, त्याला फाईन चॉप करून घेऊ थोडे. आणि कोथिंबीरची जी दांडी जी आहे म्हणजे स्टीम जी आहे ती पण आपण वापरत आहोत. ठीक आहे, आपण एकदा मध्ये बटाटे कसे झाले आहेत आपले ते पण बघून घेऊ, कारण जसं मी सुरुवातीला म्हटलो की ते खूप जास्त गोल्डन ब्राऊन नाही करायचे आहेत आपल्याला. आणि तुम्ही बघत असाल की हे जे बुडबुडे येत आहेत ही एक साईन आहे. जनरली आपण ज्यावेळेस डीप फ्राय करतो त्यावेळेस आपल्याला समजत नाही की ते किती वेळ होतं किती वेळ नाही. तर जनरली ही एक साईन आहे की ज्यामध्ये जर हे बुडबुडे जे आहेत हे जेव्हा थोडे कमी होतील तर समजायचं की आतमधला जो पदार्थ आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, म्हणजे फ्राय झालेला आहे. ठीक आहे, आणि एकदम मंद आचेवरती आपण याला फ्राय करणार आहोत. पुन्हा मी माझ्या ग्रेव्हीसाठी जे आहे त्याच्याकडे वळतो आहे. तर इथे आपण आपल्याकडे जसं मी कोथिंबीर घेतली त्यामध्ये थोडंसं आपण हे बारीक कापलेलं आलं, ठीक आहे, त्याचबरोबर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी रफली चॉप करून घेऊ आपण त्याला. आल्यानंतर हिरवी मिरची, थोडेसे जिरे अगदी थोडेसे, त्याचबरोबर आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. इथे माझ्याकडे या लवंगा आहेत, एक 2 ते 4 लवंगा आणि हे पाणी.
आणि हे मिक्सरमध्ये आपण छान असं वाटून घेणार आहोत. तुम्ही बघत असाल बटाटे असे छान असे हळूहळू प्रमाणात म्हणजे असे गोल्डन ब्राऊन जे आहेत ते होत आहेत, ठीक आहे. पण अजून आपण एक साधारण एक 2 ते 3 मिनिटांमध्ये यांना आपण काढणार आहोत, ठीक आहे. आणि आपली ही मस्तपैकी अशी छान अशी पेस्ट जी आहे ती तयार झाली आहे. कोथिंबीर, आलं, लवंगा आणि त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. तर ही आपण आता साईडला ठेवूया आणि आपण आता आपले बटाट्याकडे बघूया की काय झालं आहे एक्झॅक्टली. तर मला असं वाटतं की आता वेळ आलेली आहे याला आता बाहेर काढायची. तुम्ही बघत असाल छान असे झालेले आहेत, व्यवस्थित पद्धतीने गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता यामध्येच आपण, मी जसं तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की मी बटाट्यांना शेप देताना काही एक्स्ट्राचे काढले होते, तर याला पण आपण डीप फ्राय करणार आहोत, पण अतिशय काळजीपूर्वक, कारण यामध्ये भरपूर पाणी असणार आहे. तर तुम्हाला असा प्रश्न असेल की या बटाट्यांना तळून आपण एक्झॅक्टली काय करणार आहोत, तर त्याचंही उत्तर लवकरच मिळेल की आपण याचा वापर स्टफिंगमध्ये करणार आहोत. हा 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 अगदी बटाट्याच्या चिप्स जसे फ्राय होतात तसा छान असा घमघमाट सुटला आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या इंडियन कुकिंगमध्ये म्हणा किंवा वेस्टर्न कुकिंगमध्ये सर्वच ठिकाणी जसं बटाटा देखील एक प्रकारचा राजा आहे, म्हणजे जिथे कमी तिथे आम्ही, असं बटाट्याचं आहे. अगदी उपवास असो तरी बटाटा, बटाट्याचे चीज, बटाट्याचं काय काय नाही, म्हणजे इनफॅक्ट कॉन्टिनेंटल प्रिपरेशनमध्ये देखील बटाट्याचा फार उपयोग होतो. तर तसा हा असा बटाट्याचा कोरमा, बटाट्यांना शेप देताना जे एक्स्ट्रा काही उरले होते ते मी पुन्हा पाण्यातच ठेवले होते आणि आपण आता ते फ्राय करणार आहोत. आणि मी जसं सांगितलं की अतिशय काळजीपूर्वक फ्राय करा, कारण यामध्ये भरपूर पाणी असणार, तर आपण टाकताना एकदम हळूवार टाका ते. हे पण आपल्याला गोल्डन ब्राऊन फ्राय करायचे आहेत.
आपले जे फ्राय केलेले पटॅटोज आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याच प्लेटमध्ये आपण या जाळीमध्ये आपण फ्राय केलेले पोटॅटोचे वेपर्स म्हणा किंवा काय काचऱ्या आपण काढून घेऊया. जसं मी म्हटलो की कोरमा ही बेसिकली दिल्ली साईडला किंवा नॉर्थ साईडला कोरमा जो असतो तो खूप जास्त प्रमाणामध्ये पॉप्युलर आहे. आणि कोरमा म्हणजे बेसिकली कोरम्याची जी ग्रेव्ही असते ती रिच ग्रेव्ही असते. तुम्ही साहित्यामध्ये बघितलं असाल की सगळे काही रिच इंग्रेडियंट्स त्यामध्ये आहे. सो तसंच आपण म्हणतोय की आता या ठिकाणी माझ्याकडे हे काजू आहे आणि त्याचबरोबर हे मनुके देखील आहे, यांना पण आपण डीप फ्राय करणार आहोत. आणि हे अगदी थोडे म्हणजे गोल्डन ब्राऊन फक्त करायचे आपल्याला. पहिले आपण काजू गोल्डन ब्राऊन करणार आहोत आणि हे काजू आणि रेझिन्स वगैरे जे आहे ते स्टफिंगमध्ये जाणार आहेत. छान असे काजू गोल्डन ब्राऊन होत आहेत. तुम्ही बघत असाल कलर थोडा थोडा चेंज होतोय त्याचा. कोरमा असं म्हटल्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं जे इंग्रेडियंट कोरमामध्ये असतं ते म्हणजे दही. म्हणजे दह्याशिवाय कोरमा हा जो आहे तो इनकम्प्लीट आहे. तर आपण दह्याचा देखील या डिशमध्ये वापर करणार आहोत. आणि आता तुम्ही बघत असाल हे हलकेसे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हे रेझिन्स टाकूया. मनुक्यामुळे हलकासा असा गोड, त्याच्यामध्ये जी मनुक्याची टेस्ट असते ती गोडपणा तो तुम्हाला स्टफिंगमध्ये लागेल. काजू आणि मनुके, बदामचा देखील वापर करू शकतो. येस, झालेले आहे छान असे एकदम मनुके असे टम्म फुगलेले आहेत. आता वेळ आली गॅस बंद करायची आणि तुम्ही बघू शकत असाल की हे मस्तपैकी असे छान डीप फ्राय झालेले आहेत. यापेक्षा जास्त कलर नको, नाहीतर मग ते कडू लागतील. आपण यामध्ये असे काढून घेणार आहोत. आपलं बटाटे फ्राय झालेले आहेत, त्यानंतर आपले काजू आणि मनुके आणि ह्या बटाट्याच्या काचऱ्या ह्या देखील आपण फ्राय केलेल्या आहेत. म्हणजे स्टफिंगचं सर्व काय झालेलं आहे. आता आपण एक्झॅक्टली स्टफिंग काय करायचं, त्यासाठी काय इंग्रेडियंट्स लागणार आहे आणि ते बघूया. अजून एक छोटासा बाउल घेऊया, यामध्ये हे टाकू आणि हे जे काजू आहेत अगदी गरम गरम काजू मस्त याला थोडंसं चॉप करून घेऊ आणि एकदम जास्त पण चॉप नाही करायचं आहे. तुम्ही बघत असाल की एकदमच गरम आहेत ते.
मस्तपैकी असं रफली चॉप आपण करतो आहोत, तुम्ही बघत असाल. आणि त्यानंतर त्याच्यात थोडेसे कोथिंबीर. कोरमा हा थोडासा हलकासा तिखट आणि थोडासा गोड असा असतो, तर आपण याच्यामध्ये एक थोडीशी बारीक चॉप करून मिरची पण टाकणार आहोत, छोटीशी अगदी. हे मस्तपैकी एकदम छान असं मस्तपैकी एकदम छान असं चॉप झालेलं आहे. आणि हे पण आपण आता हे या बाउलमध्ये टाकूया. सो फ्राय केलेले काजू, मनुके आणि हे बटाट्याच्या काचऱ्या, त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत काही अजून मसाले. एकदम सुरुवातीला जसं मी म्हटलं की कोरमामध्ये स्टफिंगमध्ये थोडंसं खट्टा मिठ्ठा पाहिजे, तर हलकंसं आपण यामध्ये हा चाट मसाला टाकणार आहोत. त्याचबरोबर जर इंडियन कुकिंग आहे तर त्यामध्ये गरम मसाल्याशिवाय ते कंप्लीट होणारच नाही. भारतीय जेवणामध्ये गरम मसाला हवाच. आणि जसं मी बघितलं, तुम्ही बघत असाल की मी कोणत्याच प्रकारचा खडा मसाला वापरलेला नाही आहे, तर ही गरम मसाल्याची पावडर आपण या टाकणार आहोत यामध्ये. त्यानंतर थोडंसं मीठ, थोडीशी लाल मिरचीची पावडर आणि पनीर. हे पनीर जे आहे साधारण एक 50 ग्राम पनीर आहे आणि हे पनीर जे आहे मी किसून घेतलेलं आहे. ठीक आहे, जनरली तुम्ही ते हाताने बारीक करू शकतात, पण किसल्यानंतर ते अजून चांगल्या पद्धतीने स्टफ होतो. तर हे पनीर जे आहे किसलेलं पनीर, हे आपण यामध्ये टाकतो आहोत. आणि आपण आता याला व्यवस्थित असं स्टफिंगला मिक्स करून घेऊ. भारतीय जेवणामध्ये जेवढी विविधता आहे मला वाटतं की ते कोणत्याच इतर जेवणामध्ये नाही आहे. म्हणजे एकाच रेसिपीमध्ये तुम्ही बघत असाल की स्टफिंगसाठी आपण वेगवेगळे मसाले वापरले आहेत, त्याच्यानंतर ॲक्च्युअल जे आपण ग्रेव्ही बनवणार त्यामध्ये देखील काय वेगवेगळे साहित्य जातील. तर हे बघा, तुम्ही बघत असाल हे छानपैकी असं व्यवस्थित पद्धतीने स्टफिंग आपलं रेडी आहे. आणि आता आपण हे स्टफिंग आपल्या या बटाट्यामध्ये भरणार आहोत.
आणि हे करताना बिलकुल कंजूसी नाही करायची, व्यवस्थित अगदी दाबून. आता स्टुडिओमध्ये मी एक्झॅक्टली या स्टफिंगचा जो ॲरोमा आहे तो मी फील करतो आहे, कारण एक चाट मसाल्यामध्ये गरम मसाला, त्याचबरोबर हे फ्राय केलेले काजू वगैरे एकदम छान पद्धतीने हे सगळं मिसळून गेले. आणि त्यानंतर हिरो ऑफ the day कोथिंबीर, आणि हा आपला शेवटचा. हे ॲक्च्युली हे उरलेलं आहे. जनरली हे प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आम्ही ही रेसिपी बनवतो तेव्हा हे स्टफिंग असं उरतं. आणि आता तुमच्या घरी पण हा प्रश्न पडत असेल की ह्या स्टफिंगचं करायचं काय, नुसतं देखील खाऊ शकता. पण एक लास्ट टाईम जेव्हा मी हे ट्राय करत होतो ना, तर माझ्याकडे बॉईल राईस होता आणि म्हणजे उकडलेला तांदूळ, आणि मी फक्त राईसमध्ये हे स्टफिंग फक्त टॉस केलं तेलाबरोबर आणि एकदम भन्नाट असा राईस झाला होता तयार. मला असं वाटतं की ही पण एक गोष्ट तुम्ही तयार करून बघा. हे सेम स्टफिंग बॉईल राईसबरोबर फक्त टॉस करायचं आहे तेलामध्ये. आणि आपले हे तिन्ही बटाटे छानपैकी असे तयार झाले आहेत. आता आपण आपल्या ग्रेव्हीकडे वळूया. चला ग्रेव्हीकडे वळूया. मस्तपैकी एक छोटासा फ्राईंग पॅन आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपलं थोडंसं ऑइल. आणि मी जसं मगाशी म्हटलो की कोरमा आहे, तर कोरम्यामध्ये सगळे इंग्रेडियंट्स रिच जातात, तर त्यामध्ये अजून एक रिच इंग्रेडियंट्स म्हणजे देसी घी. आणि हे टाकताना कंजूसी बिलकुल करायची नाही. कोरमा खाताना कोलेस्ट्रॉलचा विचार करायचा नाही. आणि जसं मी म्हटलो की कोलेस्ट्रॉलवरती कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे कोथिंबीर आहे. कोथिंबीरीचा जर आपण जेवणामध्ये वापर केला तर आपल्या कोलेस्ट्रॉलवरती कंट्रोल होतो. ठीक आहे, तर आता मस्तपैकी देसी घी, तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आता थोडेसे जिरे टाकणार आहोत. आहा हा हा, देसी घी आणि जिरे, क्या बात है. त्याचबरोबर आलं लसूणची पेस्ट आणि याला छानपैकी एकदा मस्तपैकी असं सौते करून घेऊ. बटाटे फ्राय झाल्यानंतर आणि स्टफिंग झाल्यानंतर ॲक्च्युअल ग्रेव्ही बनवायला जास्त वेळ लागत नाही.
आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी का टाकणार, तर जनरली ज्यावेळेस आपण यामध्ये जे मसाला पावडर मसाले टाकतो तर अशा वेळी हे पावडर मसाले आले लसूणबरोबर लगेच जाऊन जळायला सुरुवात होते. तर थोडं पाणी टाकल्याने ते जळणार नाहीत. बस, that's it. अगदी दो बूंद जिंदगी की. यामध्ये जाणार थोडीशी हळद, that's it. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जाणार लाल मिरची पावडर. मी लाल मिरची पावडरचा जो वापर आहे तो फार कमी केला आहे, कारण आपण जी हिरवी मिरची आहे ती 2 ते 3 ठिकाणी वापरली आहे. म्हणजे ॲक्च्युअल आपण जेव्हा ग्रेव्ही बनवत होतो तेव्हा पण वापरली आहे, स्टफिंगमध्ये पण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर जास्त स्पायसी नको व्हायला म्हणून लाल मिरची अगदी थोड्या प्रमाणात वापरतो आहोत. तुम्ही बघत असाल छान असा आलं लसूण व्यवस्थित झालेला आहे. आणि आता त्यामध्ये बारीक चॉप केलेला हा कांदा पण आपला छान असा गोल्डन ब्राऊन होतो आहे. आणि तुम्ही बघत असाल तर मी जे कांदा जो आहे तो मसाल्यानंतर टाकला, कारण काय होतं की जर आपल्याला यामध्ये जो कांदा आहे तो पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, त्यामुळे मसाल्याबरोबर जर तो टाकला असता, मसाला आधी जर टाकला असता तो जास्त प्रमाणात शिजला गेला असता. तर तुम्ही बघत असाल कांदा पण आपला छान असा झालेला आहे. यामध्ये आपण आता अजून एक रिच इंग्रेडियंट टाकणार आहोत आणि ते म्हणजे की ज्याच्याशिवाय कोरमा जो आहे तो कंप्लीटच होत नाही, ते म्हणजे हे दही. हे साधारण एक 50 ग्रॅम दही आहे जे की फेटलेलं आहे. तुम्ही बघत असाल की दह्याने देखील आता छान असं तेल सोडायला सुरुवात केली आहे. थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण, त्याचबरोबर धन्याची पावडर आणि ही जिरे पावडर.
एकदा हलकंसं आपण त्याला मिक्स करून घेऊ. सर्व मसाले तेलामध्ये छान परतले गेले आहेत, तुम्ही बघत असाल. आणि आता वेळ आलेली आहे आपली ही पेस्ट टाकायची. कोथिंबीरची जी ही पेस्ट आपण बनवलेली आहे ही टाकल्यानंतर हिला जास्त प्रमाणात देखील आपल्याला म्हणजे ही कच्ची पण राहिली नाही पाहिजे आणि जास्त शिजली गेली पण नाही पाहिजे, कारण कोथिंबीरचा हा जो कलर आहे हा आपल्याला ठेवायचा आहे. ग्रेव्ही आपली आता छान अशी रेडी होते आहे. तुम्ही बघत असाल की तेल सुटलेलं आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित पद्धतीने आपली ग्रेव्ही जी आहे झालेली आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत अजून एक शेवटचं इंग्रेडियंट, ते म्हणजे फ्रेश क्रीम. एकदा व्यवस्थित त्याला छान असं मिक्स करून घेऊ. थोडासा गरम मसाला एकदम शेवटला थोडासा. ग्रेव्ही आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. ही ग्रेव्ही मी आता साईडला ठेवतो आहे आणि आपण आता हे जे आपले पटॅटो आहेत याला एकदा थोडंसं छानपैकी असं तुपावरती भाजून घेऊया. थोडंसं तूप आणि हे आपले बटाटे त्यांना आपण हलकंसं गरम करून घेऊ, जसं आपण टिक्कीसाठी करतो त्याच पद्धतीने. माझा चॉपिंग बोर्ड मी इथे पुन्हा रेडी करतो आहे फायनल प्रेझेंटेशनसाठी आणि आपली प्रेझेंटेशनची प्लेट देखील फायनल प्रेझेंटेशनसाठी. ही जी ग्रेव्ही आहे ही आपण थोडीशी पोटॅटोवर पण ग्रेव्ही आपली मस्त रेडी आहे. त्याबरोबर थोडंसं गार्निशसाठी फ्रेश क्रीम, कोथिंबीर. सो आपला आलू धनिया कोरमा जो आहे तो तयार आहे. मस्तपैकी धनिया म्हणजे कोथिंबीरीचा वापर करून जी ग्रेव्ही बनवली आहे ती आणि त्याचबरोबर स्टफिंग. सो हा नक्की तुम्ही ट्राय करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि आम्हाला तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।